हॅलो गाईज, तर मी उद्या जाणार आहे माझ्या माहेरी, कारण मला माझ्या बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे. माझ्या माहेरचा गणपती साक्षात आणि स्वयंभू आहे आणि माझ्या घरातल्यांची पण ओळख तुम्हाला करून द्यायची आहे. तर उद्या भेटूया आपण. जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर मी माहेरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायला तयार आहे. तर आता घरी गेल्यावर बघूया आपण कोण कोण भेटतंय. त्या जे भेटतील त्यांची मी ओळख करून देईल. माझी मैत्रीण सारिका, ती पण तिथेच राहते. ती पण मला बोलत होती, काय मग यूट्यूबवर का? मी बोललो, हो ना. तर बघूया ती आपल्याला भेटते का. आता घरी गेल्यावरच समजेल आपल्याला कोण कोण भेट. माहेरी गेल्यावर सर्वप्रथम आपण मंदिरात जाऊया, नंतर सर्वांची भेट घेऊया. तर आता चला आपण निघूया. तर बघूया माझा व्लॉग कसा तयार होतोय तो. आता आपण निघूया, उशीर होतोय. तर आम्ही निघालोत आता जायला. स्वरूपा पण आमच्या बरोबर आहेत. आज आम्ही पनवेलमधूनच जाणार आहोत, म्हणून तिला पण शाळेत सोडणार आहोत. निघालेलो आहोत आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आपण लगेच पोचू, कारण माझा माहेर जवळच आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही.
तर गाईज, आम्ही चाललो आता मामाकडे आणि मला मामा सोडतील शाळेत.
पोचलेलं तुम्ही पाहू शकता, ते चालले. बाय कर, बाय पप्पांना बाय.
बाय.
खूप आत जायला लागतं, मंदिर आत आहे. आपण मंदिराजवळ पोचलेलो आहोत. हे पहा आमच्या गणपती बाप्पाचे मंदिर आणि हे पिंपळाचं झाड. लहानपणी आम्ही यावरच खेळायचो, खूप मजा यायची तेव्हा. आणि ही आमची मराठी शाळा. या शाळेत मी सातवीपर्यंत शिकले, नंतर पनवेलला केवी कन्या हायस्कूलमध्ये गेली. तर बघूया आपण आता दर्शन घेऊया बाप्पाचं आणि पुढं बाप्पाची थोडीफार माहिती पण मला सांगायची आहे. बघूया आता आपण. ही पहा जिया. जिया, कसं वाटलं तुला मामाकडे येऊन?
बरं वाटलं.
हा पहा माझा बाप्पा. लहानपणापासून माझा बाप्पावरच विश्वास आहे. काय पण पाहिजे तर मी बाप्पाकडेच मागते. स्वरूपाला शाळेत जायला उशीर होते म्हणून आपण जाऊया. मी बाप्पाची माहिती घरी गेल्यावरच सांगते. चला आता आमच्या घरी जाऊया. 9:30 वाजल्यात. आता आपण घरी जाऊया आणि सगळ्यांशी भेटूया आणि त्यांच्याशी बोलूया. स्वरूपा कुठे राहिली? स्वरूपा मागेच राहिली. ही बघा आमची मराठी शाळा. ह्याच शाळेत मी शिकले लहानपणी 7वीपर्यंत. हे पहा माझ्या माहेरचे घर. इथेच माझं बालपण केलं. पहिले जुनं घर होतं आणि लग्नाच्या आधीच बांधलंय घर. घराला तर 15 जास्त वर्ष झाली, माझ्या लग्नालाच 15 वर्ष झाली, त्यामुळे 17-18 वर्ष झाली घराला. तर आता घरात जाऊन सगळ्यांशी भेटूया. बघूया घरात कोण कोण भेटतंय. ए लाईटी लावा लाईटी. कोण कोण आहे घरात? हे माझ्या माहेरचं घर.
माझा ड्रेस कसा झालाय? माझा ड्रेस कसा झालाय?
हे झोपलं बघ. हे उठ उठ, फ्रेश हो. हा माझा भाऊ लाजतोय. वहिनी माझी. नंतर बोलू आपण. कसं वाटलं माझं घर ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आमचा गणपतीचं मंदिर पण कसं वाटला ते पण सांगा. हे आमचे देवघर.
हे माझे वडील, ते वारलेले 6 वर्ष झाले. ते असते तर त्यांना खूप आनंद झाला असता गाईज. माझ्या वडिलांची मी खूप लाडकी होते, ते असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. हा माझा मोठा भाऊ, त्याला पण कॅमेरा समोर यायला आवडत नाही <laughs> म्हणून त्याचं लांबूनच घेते. तो पण आमच्या आहोंसारखाच आहे. हा माझा भाचा यश.
Hello guys.
हाय यश, तर तुला कसे वाटले माझे व्लॉग?
मस्त झाले तुला, तर अजून कर, फुल सपोर्ट आहे आपला.
Thank you, thank you यश. ही माझी मोठी बहिणी, लहानपणापासून मला तिने बहिणीसारखी माया लावली आणि माझ्या मुलांचं पण खूप लाड करते. हा माझा भाचा कुणाल. हाय कुणाल.
हाय.
कुणाल, तुला माझ्या व्हिडिओ कशा वाटल्या?
चांगल्या वाटला. पण 2-3 व्हिडिओ टाकले असतील ना?
4 टाकल्या, 4.
4 ना? हो, मी बघितलं सगळे व्हिडिओ तशा, तर मला एकदा काय आठवत नव्हतं किती मी दाखल्यापर्यंत. तर आज असं व्हिडिओ दाखवत राहा, इम्प्रूव्ह कर. चांगला म्हणजे बघायला जरूर आपला की हा आपल्या घरातला व्यक्ती आपल्या समोर बघायला भेटतोय, मजा येते मला बघायला.
Thank you.
Welcome. येतो मी थोडा ऑफिसशी.
Thank you.
हा.
सगळ्यांशी बोलण्याच्या नादात नाश्ता करायचं राहूनच गेलं. वहिनी बोलल्या काहीतरी खाऊन घ्या नंतर बोला. तर वहिनी माझ्यासाठी डोसा बनवत आहे, तुम्ही बघा. स्वरूपा आले. स्वरूपा, तू केला का नाश्ता?
हा केला.
कसा होता?
मामीने खूप मस्त छान बनवलेला डोसा.
मस्त बनवलं वहिनीने डोसा. अरे हा, मी गावाचं नाव तर सांगितलंच नाही. माझ्या माहेरच्या गावाचं नाव आहे छोटा खांदा. माझा माहेरचा गणपती स्वयंभू आणि साक्षात आहे. 2 गाव एक गणपती म्हणून त्याची ओळख केली जाते. आम्ही गणपती बाप्पाला खांद्याचा राजा असे म्हणतो. जयंतीला गणपती बाप्पाची पालखी असते, खूप मोठा उत्सव भरला जातो. पालखीची आम्हाला लहानपणापासून हौस. पालखी आली का सगळ्यांची तयारी सुरू. मी नवीनच व्लॉग करायला सुरुवात केली आहे, सगळी सपोर्ट करतात, ऐकून बरं वाटतंय. ही माझी आई देवाला हार बनवते, तिचं रोजचंच काम आहे ते. हा बघा किती सुंदर बनवलाय, त्याला तगड बोलतात. तगडीच्या फुलांचा त्याने हार बनवलाय.
ही माझी पोरगी लहानपणापासून आमची दोघांची लाडकी आहे. घरात लहान असल्यामुळं तिचं खूप लाड झाला.
हे माझ्या बारक्या भावाचं घर.
तू आमचा फोटो नेशील.
आमची बारकी वहिनी टीचर असल्यामुळे त्यांना कलंबोलीला राहावं लागतं, कारण तिथून सोयीस्कर जातं तिला. त्याला 2 मुलं आहेत, सोनाक्षी आणि करण. म्हणजे त्याचं नाव क्षितिज आहे, पण आम्ही लाडाने त्याला करण बोलतो. हे माझ्या बहिणीचं घर, तिला गावातच दिले. चला मग तिला भेटूया आपण.
ए, कुठे गेली सगळी?
आहे ना, बोल, कधी आली तू?
आत्ताच आलो.
ये बस.
बस. हा माझा भाचा, माझ्या बहिणीचा मुलगा प्रतीक. तुला कसे वाटले माझे व्हिडिओ आतापर्यंत?
छान आहेत व्हिडिओ तर छान आहेत.
चार, हा चार टाक.
मी बघितला डायरेक्ट 40 सबस्क्रायबर्स तुझे डायरेक्ट कसे काय?
Thank you. आता आवडत असतील सगळ्यांना, सगळी सपोर्ट करतात, पण मला नवीनच आहे.
छान आहे, कर कर. हाय, आम्ही पण सबस्क्राईब केले आणि लाईक पण करतो.
Thank you. हे आमचे भाऊ, माझ्या बहिणीचे मिस्टर, त्यांना वारलेले 20 वर्ष झाली. ते आमचे आदर्श होते आणि घरात त्यांना मोठा मान होता, कारण घरात मोठे असल्यामुळे सगळी त्यांच्या ऐकायचे. ही माझी मोठी बहीण, घरात मोठी असल्यामुळे आम्ही सगळी हिच्या शब्दापलीकडे नाही. तर ताई, माझ्या व्लॉगबद्दल काहीतरी बोल ना.
तुम्ही छान सुरुवात केले. ते अशाच नवीन नवीन व्हिडिओ बनव. माझा तुला फुल सपोर्ट आहे.
Thank you ताई. ही आमची सूनबाई, माझ्या मोठ्या बहिणीची सून. तर वैष्णवी, कसे वाटले माझे व्हिडिओ तुला?
मावशी खूपच छान बनवतात आणि तुमच्या घरी आल्यावर आपण नवीन व्हिडिओ बनवत आहोत.
हे माझ्या काकाचे घर. की तिला मी आई बोलते. त्या कुठेतरी निघाल्यात, नाहीतर आपण त्यांच्याशी काहीतरी बोलले असतो. चल आई, बाय. आमच्या तू पण चाललाय काय ग?
मग सगळी चालू आहे जस नाही.
एकटीशीच बोलू बाबा, सगळीच चालले तुम्ही.
चला चला.
माझ्या काकाचा मुलगा, माझा भाऊ, लहानपणापासून आमची टॉम अँड जेरीची जोडी. दादा, माझ्यासाठी काहीतरी बोल ना.
आमचा तुला खूप सपोर्ट आहे, तू करून दाखव, तुझ्या पाठीशी आम्ही आहे.
Thank you दादा, Thank you दादा.
ओके.
दोन डॉगे आहेत, हा पाहू शकता. ए, नाव काय आहेत?
आहे.
नाव?
एकेचं नाव करीना आणि एकेचं नाव राजा, आपला बादशाह.
करीना कोणी?
ही करीना लेडीज आहे ना ती.
ही झोपले का?
हा, आणि ह्यो बादशाह.
हा, ह्यो बादशाह जवळ जायची हिंमत नाही बाबा.
बादशाह बादशाह साधे होता.
बादशाह, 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 बादशाह यार. हा आमचा बादशाह बघा, तो दुसऱ्यानं भुकतो पण मला तो कॉपरेट करतोय. हे माझे काका, मी त्यांना बापू बोलते. वडिलांनंतर तेच मला आधार आहे. त्यांना बघितले की मला वडिलांची आठवण येते. सांगून आली नाही, त्यामुळं सगळी कामच्या कामाला गेल्यात. स्वरा पण शाळेत गेले आणि माझ्या भावाची दोन मुलं आहेत, ती पण शाळेत गेल्यात. वहिनी पण मुलाला घेऊन शाळेत गेले. हा माझ्या काकाचं घर.
वहिनी, आशाताई कशी आहेस?
बरे आहे.
हे माझे काका काकी. मी काकांना बाबा बोलते आणि काकीला आई बोलते. ही माझ्या काकाची मुलगी आशाताई. लग्नाच्या आधी आम्ही खूप गप्पा गोष्टी करायचो, मज्जा करायचो. आशाताई, आपल्या गणपती बाप्पाबद्दल काहीतरी सांग ना.
आपल्या गणपती पहिले बापदेवशी होता, पण काही कारणामुळे ते इकडे आले. एका जाळीमध्ये पडले. तिथे छोटंसं एका म्हणजे एक जाळीमध्ये पडले आणि एका रस्त्याच्या स्वप्नात गेले आणि आपल्या गावाकडे एक छोटंसं मंदिर बांधला आणि गणपती किती साक्षी नाही ते तुलाच माहिती आहे.
हो सगळं आम्हाला माहेरकरणी असून सुद्धा आम्हाला देवाचा आधार आहे. कुठल्याही संकटात धावून येतो. Thank you आशाताई. कारण मोठ्यांनाच जास्त माहिती आहे, आम्हाला एवढं माहिती नाही. आमचे बाबा अण्णा वगैरे कोण असते तर तुम्हाला चांगले असते. आता बघूया, आमच्या काकी आहेत, म्हणजे तिला मी आई बोलते, ती संध्याकाळी भेटली तर ती आपल्याला थोडंफार सांगीलच. ही आमची बारकी वहिनी. माझा भाऊ कामाला गेलाय, असता तर त्याची ओळख करून दिली असती. मी सांगून ना आलो, त्यामुळं कोणच वेळ भेटत नाही. तर वहिनी, माझ्या व्हिडिओबद्दल काहीतरी बोल ना.
तुमचे आतापर्यंत 3 ते 4 लोक झाले, ते मी पाहते.
हां,
सबस्क्राईब पण केलेले आहेत, खूप छान आहेत.
thank you वहिनी.
Welcome.
वहिनी, दीदी आणि स्वीट कुठे गेलाय?
दीदी आणि स्वीटू पण शाळेत गेलेत, ते पण तुमचे व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करायला सांगतात मला स्वतःहून.
हां, असते तर तुम्हाला नक्की भेटले असते.
हा.
आता मी घरी जायला निघाले. आम्ही माहेरी अचानक गेल्यामुळे सगळी माणसं कामच्या कामाला निघून गेली, त्यामुळे काही माणसं भेटू शकली नाही. तर बघूया आपण कधी त्यांची भेट होते ती. तर अशा प्रकारे माहेरच्या माणसाची ओळख झालेली आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन करून मला खूप बरं वाटतंय. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye.